पाटी आणि पेन्सिल नाही.
हम्म. पेन्सिल नाही आणि पेन्सिल आणलेली कुठे?
ती मी घेतली होती पण ती शाळेत हरवली.
मग तिथून घे ना एक.
मम्मी पेन्सिल दे ना.
हम्म, ठेव पाटीत ठेव. चला घे आता, चला शाळेत जायचं, दप्तर घ्या. एवढी पाण्याची बाटली भरून घेतली, संपल का एवढी?
हा हा मी लय पेरणार आहे आता.
हम्म, चला लय नाही प्यायचं,
नाही
जेवल्यानंतर प्यायचं.
आणि मी जेवल्यानंतरच पेते.
हा काय,
हा
चला आता कुठं सायकली जायचं का?
हा
सायकली शाळेत जायचं.
हा मग तुम्ही आणणार सायकल परत घर.
काय बाई, तो मला कामालाच लावले. खंड दादा काय म्हणते बघ,
काय दादा,
म्हणा मी शाळेत चालले आता.
मी शाळेत चालले.
घे बाहेर.
अरे उठून घ्यायला लागल तिला,
हम्म,
तिला उचलून
उचल वर पुढचा उचल. आ असं जाऊ द्या,
जाऊ दे
सरळ कर.
आता जा.
हम्म, इकडून बस, सायकल बस, चल.
आमच्या पण चाललं मम्मीच्या शाळेत.
नाही बोलीस ठेवल्यात इथं. तू चालवायची हा आता काय? बस सायकली बस. हम्म, ती बॉटल इथं ठेव काढून, अशी पुढं ठेवायची इथं मस्तपैकी.
दमा का
हां हा काय ते कुठं ठेवती?
दमा इथं
त्याला अडकवायला कुठे बाई?
इथं अशा अडकायचे नाही, असं असं असं
हम्म. राहू दे, राहू दे, सोड सोड, आता नाही पडणार ओले. हम्म, बस.
परत नाही म्हणजे.
हां, राहू दे, चल आता नाही पडणार. हम्म. हम्म. चला पळवा
पप्पा तर
पळवा आता सायकल, चला. तुझ्या शाळेचं नाव काय आहे?
अंगणवाडी.
पूर्ण नाव?
अंगणवाडी केंद्र कोरले मला.
हम्म. अरे अरे पळा पळा पळव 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 पळव. गाडी आली, गाडी आली, थांब. हम्म. चला, कुठे आहे शाळा? हा, आली जवळ आली शाळा आता. पळवा सायकल पळवा. इकून घे, इकून घे, गाडी आली, खाली घे, डांबरीच्या खाली घे, घे खाली. अरे अरे पळाली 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 बाय, सायकल पळावली. हम्म. हम्म. आली आली आता शाळा आली जवळ. बरं का, आली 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 शाळा आली जवळ आता, शाळा आली जवळ.
चलो
अरे उतर आता, चला बस आता उतरा, शाळा आली बघ. हम्म, उतरा.
आणि शाळा
घे दप बॉटल घे, दप्तर घे.
नमक.
हम्म, काढ. हम्म.
या बाय बाय पप्पा.
हम्म. इकडे ये आता. शाळेत भात खायचा बरं का. डबा आणला का तो?
नाही.
नाही, भात खाऊन घे मग. हा,
हा.
आणि शिक, एक दोन शिकायची. चल चप्पल काढ आता तिथं ठेवा, तिथं बॉटल ठेवा. बसा, एक दोन काढा, बसा खाली. चला बाय बाय.